आज महिला दिन आहे आणि त्यानिमित्तानं एक अजब मागणी रोहिणी खडसे यांनी केलेली आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या रोहिणी खडसे यांनी एक मागणी केली आहे, ती म्हणजे महिलांना एक खून माफ करण्याची परवानगी द्यावी अशी मागणी रोहिणी खडसे यांनी एका पत्राद्वारे केली आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना रोहिणी खडसे यांनी एक पत्र लिहिलेलं आहे आणि ही मागणी केली आहे. महिलांवरील वाढत्या अत्याचारांच्या पार्श्वभूमीवर खडसे या आक्रमक झालेल्या आहेत आणि त्यांनी द्रौपदी मुर्मू यांना पत्र लिहिलं आहे.
मी विनंती करते की आम्हा महिलांना आपण एक खून माफ करावा. आज देशामध्ये महिला मोठ्या प्रमाणामध्ये असुरक्षित आहेत. येणाऱ्या प्रत्येक दिवशी महिला अत्याचाराच्या घटना ह्या मोठ्या प्रमाणात वाढत आहेत. दोन दिवस आधीच भारताची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईमध्ये एका बारा वर्षीय मुलीवरती सामूहिक अत्याचार करण्यात आला. आज आशिया खंडातला महिलांसाठी सगळ्यात असुरक्षित असलेला देश म्हणून आपला भारत या सर्वेमध्ये त्याचा उल्लेख आहे. आम्हा महिलांची आपणास विनंती आहे की आपण आम्हा महिलांना एक खून माफ करावा. हो, एक खून. आम्हाला खून करायचा आहे ह्या अत्याचारी मानसिकतेचा, ह्या बलात्कारी प्रवृत्तीचा आणि ह्या निष्क्रिय असलेल्या न्यायव्यवस्थेचा.